भारत देशातील बहुजन समाजाला संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बहुजन बांधवांनो, मनुवाद्याच्या गुलामीतून बहुजन समाजाला देशातील बहुजन समाजाला देशाला गुलामीतून मुक्त करण्यासाठी आपण एक वेळेस आपल्या जीवनातला वेळ देऊन हा व्हिडिओ आवश्यक पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. माझ्या कवितेचं नाव आहे भारताचे संविधान. आपल्या देशात कावळ्याला बाप म्हणतात तर गाईला माय म्हणतात आणि दगडाला देव म्हणतात आणि मनूला मानणारे माणसा माणसामध्ये भेद करतात. आणि Prakashji pandit म्हणे न्याय मागायला मात्र भारतीय संविधानाकडे जातात, न्याय मागायला मात्र भारतीय संविधानाकडे जातात. घ्या हो घ्या हो घ्या हो काय हो काय हो काय हो, हे संविधान घरा घरात न्या हो, जीवा पल्याड यांना जपा हो, हा पुला जीव की प्राण हे आपले संविधान. नका दूर दूर तुम्ही हो जाऊ, तिरस्काराने नका तुम्ही पाहू, सारे मानवा आपण भाऊ, संदेश साऱ्या मानवाला देऊ. टाळा तुम्ही आता धोका, नका गमवा मोका, सांगतो तुम्हाला संविधान घेण्याला, संविधान देण्याला, संविधान घेण्याला, संविधान देण्याला. मनवा मनवात पाडिल्या म्हणून अनंत जाती, माय बापाला सोडून दगडाला देव हो मानिती. लहानाचं मोठ करुनी उपास पोटी राहुनी, फाटके तुटके कपडे घातले माय बापानी. वाही समतेचा धरा मार्ग सत्याचा धरा महान संदेश दिला संविधान घेण्याला, संविधान देण्याला, संविधान घेण्याला, संविधान देण्याला. जाती धर्माच्या नावावर म्हणून केले गुलाम, अज्ञानपणामुळं हो बहुजन करी सलाम.
तर वर्ष हजार वर्षापासून अन्याय अत्याचार सोसून बहुजनांच्या डोक्यात मनुवाद भरलाय ठासून. घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर सन्मान साऱ्याला दिला, संविधान घेण्याला, संविधान देण्याला, संविधान घेण्याला, संविधान देण्याला. तन मन लावून सोचा, मनुची समृद्धी वाचा, मानवाच्या हितासाठी संविधान सतत वाचा. खर खोट जाना, इतिहास चाळून पाना, बहुजनांनो आता तरी गुलामी सोडून द्याना. नका गमू नका वेळ दाखवा एकीच बळ, नका गमू आता वेळ दाखवा एकीच बळ. आजवर सत्यानाश झाला संविधान घेण्याला, संविधान देण्याला, संविधान घेण्याला, संविधान देण्याला. साऱ्या जगात महान आपल्या भारताचे संविधान, घ्याओ तुम्ही जाणून वरी बसला या टपून. सोडा आता लाचारी, मालक असून भिकारी, विदेशी मनुवादी ब्राह्मण बनले हो कारभारी. Prakashji pandit म्हणे तुम्ही ऐकून घेणे, जागृत करा साऱ्याला, संविधान घेण्याला, संविधान देण्याला, संविधान घेण्याला, संविधान देण्याला, संविधान घेण्याला, संविधान देण्याला. धन्यवाद.